सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार सुतार स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल OS Filmsमध्ये. तर आपण आज चाललो आहे एका अशा हिडन वॉटरफॉलला जो जास्ती करून कोणालाच माहीत नाही आणि तो सुद्धा खोपोलीतच आहे. आणि लास्टचा वेळ आपला झेनिथ वॉटरफॉलचा होता, तर त्या झेनिथ वॉटरफॉलच्या जो स्टार्टिंग पॉईंट आहे तिथूनच त्या वॉटरफॉलचा स्टार्टिंग पॉईंट आहे. जर तुम्हाला लक्षात असेल तर आपण नाथ बाबा म्हणून एका ट्रेकला गेलो होतो. आता केपी फॉल्स पण मी तुम्हाला बोललो ना, तिथूनच जाण्याचा रोड आहे आणि त्या केपी फॉल्सच्या इथूनच त्या नाथ बाबाला पण रोड आहे. केपी फॉल्सच्या खालच्या साईडलाच एक रिंग वॉटरफॉल असा वॉटरफॉल आहे, म्हणजे रिंग वॉटरफॉल नावाचा. तर आपण तिथे चाललो आहे, बघूयात कसं काय आपला ट्रेक वगैरे होतोय. आणि पहिल्यांदाच तो बघणार आहे आम्ही वॉटरफॉल, आम्ही सुद्धा म्हणजे पहिल्यांदाच चाललो आहे. तर आपल्यासोबत आज 7-8 जण आहेत, म्हणजे मला पकडून. आणि आपण डायरेक्ट आता जातानाच भेटूयात. आधी तिकडे बघा काय चाललंय. हे काय चाललंय रे तुमचा? चालू नाही केलं की पहिली शिवी पडलीच पाहिजे.
वो रिचुअल है रे.
रिच्युअल आहे का? एक पुलकित, दुसरा काळा पुलकी, नाही सॉरी
माझा ब्लॅक मॅटर, इतना नहीं.
सॉरी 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 पुलकित. याचं नाव काय तुझं?
Barack Obama.
Barack Obama, Gaurav, Nishu, Damu आणि उमू. आणि म्हणजे आम्ही आज 3 ओमकार आहेत. एक एक आहे, वो दोनों ओमकार ही आहे.
तीन कोण आहे?
हा फिर तर आमच्यासोबत स्कॅम झालाय. इकडे दिसतंय का तुम्हाला? नो एंट्री.
इश्क दी गले which no entry.
हा नो एंट्री दाखवले कारण तिथं जागा कोणीतरी विकत घेतली, त्यामुळे ते प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली. काय हिरानंदानी, हिरानंदानी घेतले. आणि आपण लास्ट टाइम त्या झेनिथच्या इथून गेलेलो, तिथून पण आता पोलीस आहेत, त्यामुळे जरा स्कॅम झालाय. अरे पोलीस आहेत,
आडोशीला पण असतील, बंद केलं असेल का?
एक काम करूया ना, एकामेकाच्या बालड्याने पाणी टाकू, झालं.
दिसणार नाही गोपुर म्हणून. तिथे झेनिथ आहे, आपल्याला इकडे जायचं आहे. समोर ना दत्त मंदिर आहे, तर त्या दत्त मंदिरात आहे ना आम्हाला शाळेची ट्रिप आणायची. आम्ही दोघं पण जनता विद्यालयातले पोरं आहोत, विद्यार्थी आहोत. आणि मागे जेवढी दिसतात ना त्यातली दोघं तिघं अजून आहेत. तर जेव्हा आपण ट्रिप निघायची ना, त्या ट्रिपला म्हणजे असं समजा की ट्रिप बाकीच्या शाळांचे कुठल्या सहलीला वगैरे जायचं, ॲडव्हेंचर पार्क वगैरे जायचे, पण आम्हाला इथे आणायचे, दत्त मंदिरात आणायचे.
स्वच्छता मोहिमेसाठी आणायचे.
कशासाठी? स्वच्छता मोहिमेला. म्हणजे या मंदिरातून सगळं कोणी बाटल्या बिटल्या कचरा बिचरा टाकला असेल ना ते सगळं उचलायचं. समोरून तिथून पण रोड येतो आणि तो जातो या दत्त मंदिराकडे. आणि तिथून सरळ गेलात ना तर झेनिथ वॉटरफॉलचा रोड आहे. आणि इथून आलात असे सरळ गेलात, एक वडाचं झाड लागेल, तिथून स्ट्रेट आतमध्ये जाऊन आपल्याला रिंग वॉटरफॉल आणि केपी फॉल्सचा जो एंट्रन्स आहे तो पण इथूनच आहे. पहिली वॉटर क्रॉसिंग. श्रेयस गो.
हे हा Ring Waterfall आहे वाव.
चला, थंड पाणी मस्त वेगी. इकडून पण एक रोड जातो आणि आपल्याला इकडून न जाता उजव्या साईडने खाली जायचं आहे.
साडी की तिकडे पोकेमॉन असतो.
<laughs> तिकडे काय असतं पोकीमोन.
हा, new nickname for our saviours.
आज तर उलट जास्त घनदाट झाडी आहेत.
बम बम बम.
हे यार काफी पैसा नाही तो सावाचे बसले चला.
बियर
म्हणजे नाही रे बाबा नागमणी.
बियर ग्रिल्स है ना, काहीतरी बघायला लागेल. तो गाइस अभी हम पहुंचे हैं घने जंगल में, यहाँ से कोई बाहर नहीं जा सकता अभी. और साथ में लड़का
सेम जंगल फिलिंग. जंगल म्हणजे जंगलच आहे, <laughs> जंगल फिलिंग म्हणतोय.
तिथे वाघ पण येतात.
हा एक आमच्यासोबत मी आणलेला पण एक वाघ. <laughs>
हे बाबा त्याला मी चिडवलं नाही ना,
चिडव बिंदास.
Amazon Amazon Amazon
मोठा आहे दादा आहे तो.
एकदा ना इथे अमेझॉनला, अमेझॉन जंगलला
माहिती पडला माझ्यावर बसला आईच्या गावात.
हे जिम कॉर्बेटला जायचं का?
आया क्या
क्या काटना पडेगा?
गाड़ी है इसमें डाल के रखा गाड़ी.
चल
रिटर्न
चला, इकडून रोड नाही जरा दुसरा रोड करूया.
ते लय घाण वाटतं मला इथं. ए ओम्या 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 ओम्या
कहाँ से बोल रहा तू? आजा.
डर के आगे जीते.
अरे डर क्या के जीत है, रास्ता तो चाहिए. डर क्या आगे
अरे तिकडे आहे बघ रस्ता, तिकडे आहे, तिकडे आहे बघ, दिसतंय मला इकडे.
नुसता बीप नुसता बीप.
वो तो भाई मैं ब्लॉग में होने वाला है अभी.
हे तर काटे का नीट सांभाळून या.
बहुत जल्दी पता है.
मिला मिला रस्ता मिला.
मिला ना.
रस्ता मिला.
अरे पहले मैं वहां से गया था, डायरेक्ट ड्रॉप किया था मैं तो. पाऊस
आई शपथ, कसलं मग
पाऊस आला, थांब जरा, सेफ्टी करू दे.
काय?
कोणची
अच्छा
ए मेरा फोन रख.
रुक रे.
पकड़ के ले रे.
चल.
आया बारिश, आया बारिश.
आणे दे आणे दे आणे दे.
फुल चल. हाँ आराम से. पहले पानी
हे वाघ एक ना इथं.
अरे आपल्यासोबत आहे रे एक वाघ, टेन्शन घेऊ नको तू. मित्रांनो मस्त पाऊस पण आलाय प्रॉपर.
तर रस्ता इथं नाही रे, उद्या नीचे आला रस्ता.
मॅन वर्सेस वाइल्डचा दुसरा भाग झाला आपण.
मॅन वर्सेस वाइल्ड.
नहीं भाई, उधर नहीं रास्ता.
रास्ता राह ढूंढना पड़ता है पुत्र.
रास्ता पुत्र कुंती पुत्र.
देख वो रहा waterfall, I can see the waterfall.
कौन सा Ring waterfall?
हाँ अरे वो वहां से जाने का है ऊपर, देख ये भी एक रास्ता है, उसको हटाना पड़ेगा पूरा.
चल ना आगे चल, देखते हैं जो हटाए वो हटने दे.
आपकी
एक
सर करो.
यहाँ पर
क्या है क्या आगे?
अरे वॉटरफॉल डायरेक्ट खाली पडतोय.
पकड़ उड़ी मार.
हा लाव.
घे याला, घे याला, घे पुढे, याला घे पुढं.
घे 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 मार उड्या.
तू कौन से रास्ते से आया था?
वहां पर आया था बट वो पूरा पैक हो गया है, पूरा झाड़ी ऐसा है.
मतलब तू तोड़ते चार. चलो फिर उलटा रिवर्स.
पलटा ना कोणी. आपला प्लॅन असा इथं.
जेवढं वाटलं तेवढं सोपं नाही भावांनो, झाडी भरपूर आहेत, तोडत
हाँ
आहे सोप्पा रे, आहे सोप्पा.
तोडत यावं लागणार आहे.
अरे फ्लो अच्छा खासा है इधर, देख क्या.
काही बह ना जाऊ तुम. तुझे जेव्हा तुझ्या टाकेल तर करतो नक्की.
चल चल
अरे मला पण घे ब्लॉग मध्ये.
मला पण घे.
ये ड्रॉप है इधर, देख क्या, ये नीचे देख क्या, नीचे देख क्या,
तुला कशाला, तू ऑलरेडी फेमस माणूस आहे, तुला कशाला घेऊ? हा देख रे
खाली म्हणतो.
या रे पोराव,
मैं वहां से गया था.
चला चला चला
मच्छर का आपल्यासोबत येतात? यांना पण जायचं वाटतं रिंग वॉटरफॉल.
चला. रिंगा रिंगा रोजीच खेळते त्यांना पण.
उधर बाहर फेंक दो उसको, बाहर फेंक, बाहर फेंक, बाहर.
ए याच्या लटकतो का?
नको तू लटकून बघ, वजन घेते का तुझं.
भाई या जर रस्ता घे.
तर वरना पाऊस
हे तू ब्लॉग मध्ये इंट्रोड्यूस कर. पहिल्यांदाच आपल्यासोबत माननीय श्रेयस वाघ ट्रेकिंगला आलेले आहे.
नाही नाही, लास्ट टाइम आलेला ना तो पण,
कोणत्या ट्रेकिंगला?
मग इथूनच आलेला तो पण.
नाथ बाबाला.
मग नाथबाबाला आलेला तो आपल्यासोबत.
काय बोलतो आज?
मग माहित आहे तुला त्या दिवस त्याची किती खेचली मी ब्लॉग मध्ये, माहिती आहे का?
फिर टर्न लिया था ना अपन ने राइट वाला, ये
मग हा एवढं काय घाबरतो? खाली कसं उतरायचं?
बघ ना, तेच बोलतो, घाबरतोय का तो एवढं समजत नाही.
कोण घाबरते इथं? कोण घाबरते?
हा वाघ घाबरतो आपला.
कोण माग?
जायचा.
आपली तोंड इज्जत काढली.
Thank you Gaurya. Direct हे विषयावर येता का? ह्याला बघ, हा घे तर पाडू नको. त्याचा अँगल पण बघ भाई, आता आम्हाला पण घ्यायचा नाहीस.
काय सांगू तुम्हाला आता, कुठं आणलंय काय माहिती यांनी गाड्यांनी.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी.
हा आले आले, दिसलं मला वॉटरफॉल दिसलं ते. तर तुम्ही बघू शकता इथं वॉटरफॉलला आलोय मी. मला असं वाटतं अर्धा वॉटरफॉल पार केला, अजून अर्धा बाकी.
ये मट्टी खिसक रहे, देख क्या, रुक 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 रुक, बच्चे रुक.
Almost there, almost there.
बघा इथं कसं आलं आमची ट्रॅकिंग. स्ट्रगल खूप आहे, भूक पण लागली आहे.
आणि इकडे आमच्या दामवांना ब्लॉगिंग करतायत.
बघा बाबा,
बघा.
ही आमची ब्लॉगिंगची काठी.
पाऊस पण आता आलाय असं पण बघू आता काय पुढे होते.
हा, पाऊस पण आला यांच्याकडे.
असं वाटत नाही आपण परत जिवंत जाऊ आता.
मच्छर पण आले.
चला चला खाली आता.
बाद झालं, चला खाली आता.
मेमरी कार्ड
हे भाई, मला असं वाटतं इथून नको जावं रे, हा प्रेशर पण आहे इथं.
नको जावा ना, इथेच आंघोळ करून घरी जावा ना असं वाटतंय.
मग साईडला, मग साईडला जाऊ दे आम्हाला. मग
तुमचीच कृपा हो दामोदरे जग दामोदरे पंत.
दामू पण दामोदरे पण ना, दामू काय दामू पण कामरे शेंडी मला घेऊन जाशील खाली. हे बघा <laughs> कुठून कुठून उतरायला लागतंय. <laughs> आणि ते बघा तिथपर्यंत आहे वॉटरफॉल. इथून मेन ट्रेक चालू झालाय, प्रॉपर धबधबा आहे. आणि इकडून मागे नदी बघा, म्हणजे असं समजा की धबधब्यातूनच सगळा विषय चालू आहे. आणि तिकडे रिंग वॉटरफॉल दिसायला लागलाय. आलो आलो आपण आलो. हे जे झाड आहे ना बरोबर त्या मागे तो रिंग वॉटरफॉल आहे. रे सांगितलं काय होतं आणि झालं काय?
काय झालंय का जवळ काय पाच चढायला लावलं मला.
याला ना सांगताना सांगितलेलं की फक्त ना 20 मिनिटाचा ट्रेक आहे, स्ट्रेट स्ट्रेट जायचंय. आणि ह्याला कुठे घेऊन आलो बघा. खरं तर माझीच चुकी आहे, मला माहिती होतं इथे येणार, पण हेच येणार नाही हे मला गॅरंटी होती. पण त्याला जरा खोटं सांगा, असं खोटं बिटं काय सांगितलं तर सांगितलं धबधबा चढायचा आहे बा. चला आता मी चढतो धबधबा. आता तिकडे बघाल ना प्रॉपर रिंग वॉटरफॉल दिसायला लागले आणि आपण आलो इकडे. दाखवायची गरज नाही, तो जरा कॅप्चर होईल त्याच्यामुळे. हा असू दे, चला इकडे जायचं ना.
सावकाश आहे भोज्या. इकडून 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 ताबडतोब.
वॉटरफॉल पोचलेलो आहोत आपण. आता हे बघा, इथून आहे ना प्रॉपर असं रिंग आहे गोल, काय बगदळ काय म्हणायचं ते म्हणू शकतो आपण. आणि तिकडे ना दगड अडकलाय, तुम्हाला मी मोबाईलच्या तुम्हाला दाखवतो. त्यामुळे त्याला रिंग वॉटरफॉल असं बोलतात. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे खूप कमी लोकांना माहिती आहे. आणि इकडे आमचा निशांत. श्रेयस किती थकला?
काय नाही जास्त सवय
सवय आहे आई शपथ.
जवळ आहे, जवळ.
अच्छा, मला सवय म्हणतो काय.
कोणाचा बोचा आलाय?
ओय स्पीडला सकर परत नाही,
सबस्क्राईब सबस्क्राईब. यांची बघा काय चाललंय. सगळे एकमेकांना भिजत आहेत.
एक रील बनवायची का?
तर आता सगळ्यांचे फोटो व्हिडिओ सगळं काढून झाले, बाकीचे कंटाळलेत आणि आता आम्ही इथून निघतोय.
कंटाळलो नाही, म्हणजे कसं माहितीये का?
हा तसंच तसंच हा कसं माहितीये का? हा बोला.
दिसते मला लाज.
तर हा बघा, हा होता आजचा आपला Ring Waterfall. पण आणि आमचे दामू अण्णा इकडे कोपऱ्यात जाऊन टेक्स्ट करतायत, कोणाला करतायत ते माहित नाही आम्हाला. आणि गौरवचं बघा काय चाललंय,
अरे फोटो काढायला जा ना तुझा.
नवीन न्यू ब्लॉगर इन टाउन. अरे भाई ये पकड़, दिखा मेरे को मैं कैसा उतार रहा हूँ. इतना भी सिनेमैटिक नहीं करना है.
तेव्हा आराम से देख के. अरे इधर घूमना. निकला क्या? निकाल.
काटा अभी ये काटा दिखाई क्या? चल.
हे बघा, हेच ते दत्त मंदिर. इथून सरळ गेलं की झेनिथला जातो रोड आणि इथून मागे ती स्कूटी दिसते, तिकडून वरती गेलात की हिडन वॉटरफॉल जो आहे आता आपण त्याला जाऊन आलो तो वाला. हे जे सगळे मस्तपैकी गरम गरम वड्डे पाव हाणतायत आणि हा मिरची हाणतोय. तर रिंग वॉटरफॉलवरून थेट आपण घरी आलो आणि तुम्हाला तर माहिती आहे बॅटरी गोप्रोची किती लवकर संपते. तर तसंच काहीतरी प्रॉब्लेम झाला, गोप्रोची बॅटरी संपली. 360मध्ये नाही रेकॉर्ड केलं कारण ऑडिओ थोडासा क्रिस्प येत नाही, त्यामुळे घरी येऊन व्हिडिओ एंड करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता निघतोय आपल्या हिमालयनचं बॅक टायर जो आहे, रिअर टायर, त्याला चेंज करायचा आहे. तर मन्नतनी तो ऑर्डर केला आहे, तर तो चेंज करू, त्याचासुद्धा याच्यानंतर व्हिडिओ येईल, तर नक्की तो व्हिडिओसुद्धा पहा. आणि मेन गोष्ट म्हणजे हा रिंग वॉटरफॉल असा गुगल मॅपवरती तुम्ही पाहाल ना तर तिथे तुम्हाला वेगळ्या वॉटरफॉलचं लोकेशन दाखवेल, कारण झेनिथ वॉटरफॉल जो खाली पडतो त्याचं लोकेशन दाखवेल. तिथे पण एक रिंग वॉटरफॉल म्हणून असं ओळखला जातो, तर तो रिंग वॉटरफॉल नाहीये. त्याच्याबरोबर लेफ्ट साईडला जो ब्रिज जातो तिथे केपी फॉल्स बोलतो त्याला, तर त्या केपी फॉल्सच्या बरोबर खालच्या साईडला हा वॉटरफॉल आहे. ते असं समजा की केपी फॉल्सच एक लोकेशन टाकून जा, तर जाता तुम्हाला तो रिंग वॉटरफॉल दिसेल, तर तुम्ही तिथे एन्जॉय करू शकता. हा व्हिडिओ इथे सेंड करू, तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.